Navi Mumbai ही आशियातली सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे. मात्र नवी Mumbai तल्या स्थानिक मुलांना ऐंशी टक्के रोजगाराची भरती या नवी Mumbai तल्या एम I D सीमध्ये होत नाही.
Navi Mumbai मधील एम I D C व परिसरातील कार्यक्षेत्रातल्या बहुतांश उद्योगधंद्यातील नोकऱ्यांमध्ये ऐंशी टक्के स्थानिक मराठी तरुण तरुणींना पुरेसे प्रतिनिधित्व देण्याबाबत उपायुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देऊन मागण्या करण्यात आल्या. यावेळी Navi Mumbai मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी सांगितले की, मराठी मुलांना ऐंशी टक्के रोजगार देण्याबाबतचा शासन निर्णय अनेक वर्षापासून अस्तित्वात असतानाही औद्योगिक कंपन्या कायदेशीर नियमांकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. येत्या दहा दिवसात जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीनुसार ठोस कारवाई झाली नाही तर कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय आणि औद्योगिक कंपनीच्या विरोधात मनसे रस्त्यावर उतरून आंदोलन करणार हे निश्चित.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पूर्ण नवी Mumbai चं शिष्टमंडळ कौशल्य विकास व रोजगार व उद्योजकता विभाग हा जो कोकण भवन नवी Mumbai त आहे तिथे आज आम्ही निवेदन दिलंय. गेल्या काही दिवसापासून आपण पाहत असाल तर लाडका भाऊ लाडका भाऊ आणि त्या लाडक्या भावाला सहा हजार रुपये स्टायफंड. मात्र गेली अनेक वर्षापासून राज्य शासनाचा शासन निर्णय आहे, जे काही उद्योग असतील, ज्या काही महाराष्ट्रामध्ये आस्थापना असतील तिथे स्थानिक मुलांना ऐंशी टक्के प्राधान्य नोकऱ्यांमध्ये मिळायला पाहिजे. Navi Mumbai ही आशियातली सर्वात मोठी औद्योगिक वसाहत आहे. तिथे सूक्ष्म उद्योग असतील, लघु उद्योग असतील, मध्यम उद्योग असतील किंवा मोठे विशाल उद्योग असतील, मात्र नवी Mumbai तल्या स्थानिक मुलांना ऐंशी टक्के रोजगाराची भरती या नवी Mumbai तल्या एम I D सीमध्ये होत नाही. याचा जाब विचारायला आज आम्ही या विभागाकडे आलो होतो. शासन सांगतंय की या विभागाकडे या सगळ्या कंपन्यांनी आपल्या नोकर भरतीच्या संदर्भातली नोंदणी केली पाहिजे. जी काही नोकर भरती होते ती यांच्या माध्यमातून झाली पाहिजे. त्याच्यासाठी एक कंपन्यांमध्ये मराठीचं ज्ञान असणारा सक्षम अधिकारी पाहिजे.
बाहेर बोर्ड लावले पाहिजे नोकर भरतीचे. मात्र या सगळ्या नियमांना हरताळ फासलं जातं आणि ह्या डिपार्टमेंट त्या संदर्भात कुठलीही ॲक्शन करत नाही. आज आम्ही शांतपणे निवेदन दिलेलं आहे आणि कुंभकर्णाची प्रतिमा एक निषेधात्मक म्हणून आम्ही त्यांना आज भेट दिली, कारण हे डिपार्टमेंटच कुंभकर्णी झोपेत आहे. याच्या पुढे पुढच्या पाच आणि सात दिवसामध्ये जर या संदर्भात योग्य ती उचित कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना निश्चितपणे याला मनसे स्टाईल उत्तर देईल.
पण आता तुम्ही जेव्हा भेटला त्यावेळेला हे.
दाखवले ज्याच्यामध्ये शून्य लिहिलेलं आहे. यांनी रोजगार मेळावे घेतले, मुलांना पाठवलंय, कंपन्यांनी शून्य रिस्पॉन्स यांना दिला. पूर्ण अख्ख्या ठाणे जिल्ह्यामध्ये Navi Mumbai, भिवंडी, ठाणे इथे नोंदणी किती आहे? फक्त पाच हजार कंपन्यांनी नोंदणी केलेली आहे. अहो, Navi Mumbai तर साडेतीन हजारच्या वर कंपन्या आहेत आणि नोंदणी किती? फक्त दहा टक्के. बाकीच्या कंपन्या तुमच्याकडे नोंदणी करत नाही. जर तुमच्याकडे नोंदणीच होत नसेल तर आमच्या बेरोजगार मुलांना नोकऱ्या कुठून मिळणार आहे? याचा जाब यांनी आता पुढच्या पाच सात दिवसात द्यावा, नाहीतर आम्ही काय जाब विचारायचा तो आमच्या स्टाईलने विचारू.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बनवसीसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.